कथित दारू घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. त्या अटकेचे पडसाद संपूर्ण देशामध्ये उमटले असून सोलापुरात आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निदर्शने केली. दरम्यान पोलीस आणि आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याकडे रवाना केले. आचारसंहिता आणि आंदोलनाला परवानगी नसल्याने पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईचा आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध नोंदवला.
हम तुम्हारे साथ हैं. केजरीवाल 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 नरेंद्र मोदी चोर है, चोर है.